पालिका एम पूर्व विभागातील शिवाजी नगर येथील उघड्यावर अन्न शिजवणाऱ्या फेरीवाल्यांवर गुन्हे दाखल करा. नमस्कार, मी सुमित्रा डोळस, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. देवनार, नवी मुंबईतील ऐरोली येथील चायनीज गाडीवर LPG सिलेंडरचा स्फोट झाल्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी विभागाने कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला गेला आहे. येथील शहरातील पदपथे, रेल्वे स्थानके, बस स्थानके, रुग्णालय परिसर तसेच बाजारपेठांमध्ये उघड्यावर अन्न शिजवणाऱ्या फेरीवाल्यांविरोधात आता थेट गुन्हे दाखल करण्यात येत आहे. मग बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासन नवी मुंबई महानगरपालिकेचे अनुकरण का करत नाही? वरची कमाई मिळवण्यासाठी पालिका अधिकाऱ्यांना चरण्यासाठी शिवाजीनगर परिसर कुरण म्हणून दिले गेले आहे का, असा संतप्त सवाल वयोवृद्ध नागरिकांनी उपस्थित केला आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका एम पूर्व विभाग परिसरात अनेक ठिकाणी बिनधास्तपणे फेरीवाले LPG gas सिलेंडरचा वापर करून अन्न शिजवत आहेत. हे सिलेंडर बऱ्याच वेळा घरेलू वापरासाठी नोंदणीकृत असले तरी प्रत्यक्षात त्याचा व्यावसायिक वापर केला जातो. अग्निसुरक्षेच्या कोणत्याही उपाययोजना न करता सार्वजनिक ठिकाणी अशी धोकादायक खाद्यपदार्थ निर्मिती सुरू आहे. फेरीवाले परवाना असतानाही एकाच ठिकाणी अनेक वर्ष ठाण मांडून व्यवसाय करतात. त्यामुळे बकालपणा वाढतो आणि अपघातांचा धोका देखील वाढतो. LPG गॅसचा वापर करणाऱ्या फेरीवाल्यांचे साहित्य जप्त करून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. महापालिकेच्या आकडेवारीनुसार शहरात सुमारे बोटांवर मोजण्याइतके फेरीवाले नोंदणीकृत आहेत. मात्र प्रत्यक्षात हे प्रमाण पाचपट आहे. अनेक फेरीवाल्यांनी राजकीय संघटनांच्या माध्यमातून युनियन स्थापन केले असून प्रशासनाच्या अडथळ्यांना सामोरे जाण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तेव्हा महापालिकेने या सर्व युनियन पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करून प्रबोधन मोहीम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. फूड ट्रकबाबतही चिंता व्यक्त करण्यात आली आहे. सरकारच्या स्वयंरोजगार योजना अंतर्गत परवानगी दिलेले फूड ट्रक शहरात अनेक ठिकाणी थांबवले जात आहेत. परंतु या फूड ट्रकला अन्न शिजवण्याची परवानगी नसतानाही गॅस सिलेंडरचा वापर केला जातो. महापालिकेच्या नियमानुसार अन्न शिजवण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाचे प्रमाणपत्र आणि अग्निशमन विभागाची परवानगी आवश्यक असते. परवानगी असतानाही अन्न हे इतरत्र शिजवून विक्रीस ठेवण्याचा नियम आहे. बृहन्मुंबई महापालिका आयुक्त लवकरच शहरभर फेरीवाल्यांचे सर्वेक्षण करून कारवाईचा बडगा उगारणार का, असा सवाल मनपा वृत्तमधून नागरिकांनी केला आहे.